Eknath शिंदेंनी शिवसेनेतून ज्यांच्यामुळे बाहेर पडायचा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्त्वाकांक्षेला ज्यांनी खतपाणी घातलं असे अमित शाह हे एकमेव भाजपमधले तारणहार म्हणून सध्या एकनाथ शिंदेंच्यासाठी आहेत. एकनाथ शिंदेंचे तारणहार, एकनाथ शिंदेंचे मसीहा म्हणून जर त्यांना कुणाकडेही दाद मागायची असेल तर ती एकमेव व्यक्ती म्हणजे अमित शहा. त्यामुळे जरा राज्यात कुठे काही खुट्टं झालं की Eknath Shinde एकतर आपलं दरेगाव गाठतात, नाही तर ते अमित शहांकडे जायला निघतात. पण मुळात अमित शहांकडेच ते का जातात, तर त्याचं एक महत्त्वाचं कारण हेही आहे की अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये असणारा कोल्ड वॉर आता काही लपून राहिलेला नाही. त्यामुळे जो जो अमित शहांच्या जवळ असतो तो तो देवेंद्र फडणवीसांच्या नजरेत रडारवर असतो आणि जो जो देवेंद्र फडणवीसांच्या रडारवर असतो तो तो अमित शहांना फार प्रिय असतो. याच न्यायाने जर रवींद्र चव्हाणांनी आमची माणसं फोडलेली असतील तर याची दाद कुणाकडे मागायची म्हणून कदाचित ते तिकडे गेलेले असतील.